वंजारी समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी गेल्या आठ दिवसांपासून पप्पू केदार, अभिजित गीते आणि युवराज जवरे हे तीन तरुण वाडगाव येथे उपोषणाला बसले आहेत. त्यांची तब्येत ढासळत चालली आहे. तरीही सरकारने या उपोषणाकडे पाठ फिरवली असून त्यांना उपचार मिळत नसल्याची खंत समाजाकडून व्यक्त केली जाते. शेवगाव तालुक्यातील वाडगाव येथे आज दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सकल वंजारी समाजाची पुढील दिशा ठरविण्यासाठी राज्यव्यापी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी वंजारी समाजाच्या महिला आक्रमक झाल्या होत्या. उद्या थाटे व वाडगाव येथे महिलांसह संपूर्ण गावात अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार आहे. या बैठकीमध्ये साखळी उपोषण रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्याचे या बैठकीमध्ये ठरले असून दिनांक दहा ऑक्टोबर रोजी गावातील सर्व महिला जलसमाधी घेण्यावर ठाम आहेत. तर आज दुपारी प्रांताधिकारी प्रसाद मते, पोलीस उपाधीक्षक नीरज राजगुरू, शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी भेट देऊन चर्चा केली. मात्र आमचा जीव गेला तरी आरक्षण मिळेपर्यंत आम्ही उपोषण सुरूच ठेवणार असा पवित्रा उपोषणकर्त्यांनी घेतलाय. यावेळी महिला आक्रमक झाल्या होत्या. त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना धारेवर धरून आठ दिवस झाले, तुम्हाला आज वेळ मिळाला का, असा सवाल उपस्थित केला. शासन या उपोषणाबाबत काय निर्णय घेतंय हे येणारा काळच सांगू शकेल. लोकशक्ती न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
थाटे वडगाव या ठिकाणी आमरण गेली आठ दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे आणि हे आमरण उपोष उपोषण चालू असताना सरकारने डोळे झाक केलेली आहे, कानात मुसळ घालून घेतलं सरकारने, डोळ्याला चिकटपट्टी बांधलेली आहे आणि हे आंदोलन आता उग्र स्वरूपात होण्याची शक्यता आहे. महिलांनी निर्णय घेतला आहे की आम्ही जलसमाधी परवा जलसमाधी करू आणि येत्या रविवारी वंजारी समाज बांधवांनी निर्णय घेतला आहे की महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करू. ही भूमिका या बैठकीत घेण्यात आलेली आहे आणि मी महाराष्ट्रातल्या वंजारी समाज आमदारला आवाहन करतो, थाटे वडगावला येऊन तुमचा जाहीर पाठिंब्याचं पत्र द्या, नसता तुम्हाला तुम्हाला जर समाज आवडत नसेल तर तुम्ही स्वतः राजीनामा द्यावा, ही सुद्धा आमची भूमिका आहे.
आठ दिवस झाले आमचे बांधव उपोषणाला बसलेत. आत्ता बाळासाहेबांनी सांगितलंय की वंजारी समाजाचे जे काय आमदार असते, जे महाराष्ट्राचे सत्ता जे आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी तातडीने लक्ष द्यावं, नसता हे आंदोलन आम्ही तीव्र करायचं ठरवलेलं आहे. पण वंजारी समाज जेवढे आमदार आमदार आहेत त्यांनी तातडीने आपला पाठिंब्याचं पत्र देऊन स्वतः भेट द्यावी, नसता भविष्यात त्यांना त्यांच्या संदर्भात बी समाज निर्णय घेईन.
जे आमचे वंजारी समाजाचे बांधव उपोषणाला बसलेले आहेत त्यांना मी माझ्या भटके विमुक्त जाती जमातीच्या वतीने पूर्ण पाठिंबा देतो आणि वंजारी समाजाचा एस टी समाजामध्ये समावेश करावा अशी मी शासनाला विनंती करतो.
सरपंच नाही, मी इथं उपोषणकर्त्याची बायको आहे.
अच्छा, ओके.
तर आमचे माणसं झाले आठ दिवस झाले इथं उपोषणाला बसलेले आहेत. आम ते एस टी प्रवर्गातून जे आरक्षण मागत आहे त्यांनी ते आर आरक्षण द्यावं सरकारने. आम आमच्याकडं कोणते इथले लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनाचे कोणतेही न जबाबदार नागरिक इथं कुणीच आलेलं नाही आहे त्यांच्याकडं त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी. त्यांची एकदम प्रकृती खालावलेली आहे आणि सरकारला एवढीच विनंती की आमचं आरक्षण आम्हाला द्यावं आणि जर का ते त्यांनी ह्या दोन तीन दिवसात जर नाही निर्णय घेतला तर आम्ही इथं महिला आहे ना आत्म आत्मदहनाचं आत्मदहनच करू आम्ही.
नाही नाही नाही. जर त्या- जर दुसऱ्यांना भेटते तर आपल्याला का नाही भेटणार?
यांना जर नसलं त्यांना नाही, आमची एवढीच एवढीच विनंती की त्यांनी आता आमच्या माणसांची म्हणजे हे पाहू नये त्यांनी बस.
लढाई रडायचं लढायचंय आपल्याला.
गेले आठ दिवसापासून माझे बंधू इथे उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत. त्यामुळे शासनाने कुठलीही दखल घेतली नाही. त्यांना आम्ही बार बार वारंवार विनंती केली तरी पण त्यांनी आमच्या माणसांची काहीच दखल घेतली नाही. त्यामुळे आम्हाला एकतर आरक्षण द्यावं, नाहीतर त्यांनी त्यांचा निर्णय सांगावा. आम्ही तर सा कायद्याच्या चौकटीत असूनसुद्धा त्यांनी आम्हाला आरक्षणास वेळ लावू नये, त्यांनी आमचं आरक्षण आम्हाला द्यावं हीच आम्हा आमची विनंती आहे सरकारकडे. आणि त्यांनी दे ती द्यावीच, कारण आमची नोंद आहे हैदराबाद गॅजेटमध्ये पण आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यात आमच्या नोंदी असूनसुद्धा आरक्षण का टाळावं, टाळू नये हीच आमची विनंती आहे शासनाकडे.